ठाकरेंकडे ते चार नगरसेवक ठाकरेंकडून गेलेले आहेत मनसेकडे दोन गेले त्यांच्या चिन्हावर लढलेले आणि त्याच्यानंतर दोन नगरसेवक जे आहेत ते आता दिसत नाही ते चार नगरसेवक तुम्हाला पाठिंबा देऊ आता आम्हाला त्याच्याबद्दल तुम्ही विचारलं तर आम्ही कसं सांगणार ते चार नगरसेवक त्यांच्या चार नगरसेवक नॉट रिचेबल आहे तर ते तुमच्या संपर्कात तरी फिरायला गेले असतील मला वाटतं अरे त्यांना काय तुम्ही लक्ष देता त्यांच्याकडे काही बोलत बसणार सकाळी उठून त्याचं उत्तर आम्ही द्यायला मानतील थोडी आहे सूत्रापेक्षा मीच बोलतो येस येस बोला सांगा आज सूत्रापेक्षा मीच बोलतो ना? Yes, yes, बोला ना। <laughs> आज कल्याण डोंबिवली म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे त्रेपन्न शिवसेनेचे नगरसेवक यांनी जो आहे तो आपला गट जो आहे तो स्थापन केलेला आहे इथे स्थापन करण्यासाठी आलोय त्याचबरोबर मनसे जे आहे मला वाटतं पाच त्यांचे नगरसेवक या ठिकाणी त्यांचा गट स्थापन करण्यासाठी आलेला आहे आणि या ठिकाणी मनसेनी मनसेने जे आहे हे समर्थन जे आहे हे शिवसेनेला जे आहे या गटस्थापनेच्या निमित्ताने जे आहे हे दिलेलं आहे राष्ट्रवादीचे एक काँग्रेसचे दोन आणि जे काही नॉट रिचेबल नगरसेवक आहेत अशी मिळून सत्ता स्थापनेसाठी आघाडी असेल नाही याच्यामध्ये जे आहे फक्त मनसे आणि शिवसेना मनसेने शिवसे जे आहे शिवसेनेला पाठिंबा इथे दिलेला आहे युतीमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी जी आहे लढलेली आहे आणि युतीमध्येच सत्ता जी आहे ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आम्ही स्थापन करणार आहोत निवडणुका वेगळ्या लढल्या तुमची भाजपशी युती झाली होती पण आता सत्ता स्थापनेसाठी मनसेचं सहकार्य घेतलं जाते तर सत्ता स्थापनेसाठी ना आता जे जे येतील त्यांचं जे आहे स्वागत आहे मला वाटतं स्थिरतेसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जेवढे लोक बरोबर येतील त्याच्यामुळे जे आहे डेव्हलपमेंट देखील चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होईल मला वाटतं मनसेला देखील तेच वाटत असेल राजू पाटील जे आहेत हे माझे मित्र देखील आहेत आणि त्यांना असं वाटतंय की बाबा डेव्हलपमेंटमध्ये आपण सगळ्यांनी जे आहे एकत्र असलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी जे आहे शिवसेनेला जे आहे समर्थन महायुतीला समर्थन आपण बोलूया महायुतीला समर्थन जे आहे दिलेलं आहे तुमचा महापौर तुमचा महापौर हो उपमहापौर हा मनसेचा होईल की अजूनपर्यंत महापौर उपमहापौर किंवा कुठलेही चेअरमॅन सभापती त्याच्यावरती कुठलंही डिस्कशन झालेलं नाहीये ते सगळे अधिकार जे आहे हे मला वाटतं शिंदे साहेबांकडे आहेत आणि त्याचबरोबर जे प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे रवींद्र चव्हाण साहेब आहेत त्यांच्यामध्ये आणि मला वाटतं त्यांची आणि शिंदे साहेबांची बैठक जी आहे ती आज वगैरे होऊ शकते त्याच्यामध्ये जे आहे बाबा त्या ठिकाणी महायुतीचं सत्ता स्थापना कशा प्रकारे करायची कोण महापौर कोण उपमहापौर कोण कुठले कुठले चेअरमॅन होतील हे त्या ठिकाणी ठरवलं ठाकरेंकडे ते चार नगरसेवक ठाकरेंकडून गेलेले आहेत मनसेकडे दोन गेलेले त्यांच्या चिन्हावर लढलेले आणि त्याच्यानंतर दोन नगरसेवक जे आहेत ते आता दिसत नाहीत ते चार नगरसेवक तुम्हाला पाठिंबा देऊ आता आम्हाला त्याच्याबद्दल तुम्ही विचारलं तर आम्ही कसं सांगणार ते चार नगरसेवक त्यांच्याकडे नगरसेवक नॉट रिचेबल दिसत नाही ते तुमच्या संपर्कात काहीतरी फिरायला गेले असते मला वाटतं महापौर तुमचा बसेल हे तुम्ही सांग अरे मी बोललो तुम्हाला महापौर उपमहापौर किंवा कुठलंही चेअरमॅन हे जे आहे मला वाटतं शिंदे साहेब आणि त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी हे बसून जे आहे त्या ठिकाणी ठरवतील आणि सगळीकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल किंवा उल्हासनगर असेल इथे सगळीकडे महायुतीचाच जो आहे हा महापौर बसेल कोणाचा महापौर बसेल कोणाचा उपमहापौर बसेल जेव्हा हे वरिष्ठ नेते बसतील त्या ठिकाणी आपल्याला माहिती पडणार की उल्हासनगरमध्ये मध्ये काय होईल आणि कल्याण डोंबिवलीमध्ये काय होईल पण एकच आहे की इथे तुम्हाला जे वाटतं आहे की भारतीय जनता पार्टीला बाजूला ठेवून हे काहीच होणार नाही तसं भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना असेल आणि मनसे असेल या ठिकाणी जे आहे हे सत्ता जे आहे स्थापन करेल आणि उल्हासनगरमध्ये देखील शिवसेना असेल भारतीय जनता पार्टी असेल त्याचबरोबर वंचितने आम्हाला अगोदर सपोर्ट त्या ठिकाणी दिलेला आहे ह्या सगळ्यांचा मिळून जो आहे आणि साई पार्टी नगर एक नगरसेवक आहे आणि एक अपक्ष आहे तर हे सगळे मिळून जे आहे त्या ठिकाणी सत्ता स्थापन करणार आहोत सगळ्यांनी जर एकत्र आलं सत्ता स्थापनेमध्ये तर मला वाटतं त्या ठिकाणी होणारं डेव्हलपमेंट जे आहे त्याच्यामध्ये कुठेही आडकाठी येणार नाही चांगल्या प्रकारे जे आहे स्टेबिलिटी त्या ठिकाणी राहील आणि सगळ्या गोष्टी ज्या ते, ते व्यवस्थित सगळ्यांनी सपोर्ट करावा असं तुमचं म्हणणं आहे मग ठाकरेंच्या उर्वरित जे सात किंवा आठ नगरसेवक त्यांनी त्यांनी पण करावं तुमचं असं म्हणणं त्यांनी अरे बघा डेव्हलपमेंटमध्ये जो येईल त्याचं जे आहे आम्ही या ठिकाणी डेव्हलपमेंटच्या नावाने डेव्हलपमेंट करण्यासाठी भविष्यामध्ये जो कोणी बरोबर येईल त्याला जे आहे बरोबर घेण्याचं किंवा समर्थन जे आहे कोणीही देऊ शकतं ना चांगलं काम जर आम्ही करत असू तर समर्थन कोणीही आम्हाला हो। म्हणजे कोणाचा नजर महापौर होऊ शकतो शिवसेनेचा की भारतीय जनता महायुतीचा म्हणलं मी बोललो मी अधिकार नाही मला ठरवण्याचा था। आम्ही फक्त इतिहास गट स्थापना करण्यासाठी आलो आहे गटामध्ये जे आहे ही महायुतीची ताकद मनसेची मनसे जे मनसे आहे त्याच्यामध्ये आल्यामुळे महायुतीची ताकद जी आहे ही वाढलेली आहे श्रीकांतजी हे झालं केडीएनसीचं मुंबईच्या बाबतीत काय ठरतात मुंबईमध्ये देखील महायुतीचाच महापौर त्या ठिकाणी बसणार आहे पण एक तुमची मागणी आहे की सुरुवातीचे अडीच वर्ष नाही कुठलीच मागणी वगैरे या ठिकाणी नाही आणि मी त्याबद्दल जास्त भाष्य करू शकत नाही मला वाटतं शिंदे साहेब असतील देवेंद्र फडणवीस जी असतील सगळे वरिष्ठ नेते जे आहेत या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते ठरवतील पण एकच आहे की सगळीकडेच महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे शिवसेना भारतीय जनता पार्टी एकत्र लढली तिकडे सगळीकडे जे आहे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी जे आहे हे युतीमध्ये जे आहे सत्ता स्थापन करणार कल्याण डोंबिवलीमध्ये पण करणार युती स्ता, सत्ता स्थापना आणि उल्हासनगरमध्ये पण सत्ता स्थापना जी आहे ही महायुतीच करणार बाळासाहेबांची जन्मशताब्दी वर्ष आहे आणि अशा वेळेला शिवसेनेचा महापौर मुंबईमध्ये बसावा अशी इच्छा आहे का बघा बघा शिवसेनेचा महापौर बसला तर कोणाला आनंद नाही वाटणार मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचं उत्तर जे आहे ते मला वाटतं हे जेव्हा नेते बसतील एकत्र ठरवतील या सगळ्या गोष्टींची उत्तरं जे आहेत ती तुम्हाला मिळतील अरे त्यांना काय तुम्ही लक्ष देता त्यांच्याकडे काही बोलत बसणार सकाळी उठून त्याचं उत्तर आम्ही द्यायला बांधील थोडी आहे